अगं, कॉफी कशी घ्यायची समजत
आपण भारताच्या बाहेर नाही यायला कळलं पाहिजे ना कशी घ्यायची.
सासूबाईंनी, तुझ्या सासऱ्याने कुठे फिरवलंच नाही ना, काहीच माहिती नाही.
कसं व्हायचं?
कसं बघ, आता हे दाबलं ना, मला घ्यायची आहे कॉफी.
मग तिथं हे कर, हे कर. हा.
मग इथे कॉफीचं नावच येत नाही, मी काय करू?
थांब, मॅडम यायला लागलं. एक मॅडमला बोलवते मी. कसं सासूबाई गावाच्या बाहेर आला, जरा थोडस काहीतरी शिका. असं अनपडवणी राहू नका, माझी इज्जत घालू नका. <laughs> ते रूमचे आपल्या आपल्या रूमचे एकदम व्यवस्थित ठेवायला हारून टाकताल ते का. मॅडम यायला लागलं. थांब, मॅडमला आवाज दिलाय मी. माझी सासू निवळ निवळ ते खेड्यागावातली गंगू आहे, काय कळत नाही तिला कॉफी कशी घ्यावी, काय कसं घ्यावं. मला पण बरोबर बघ सासूबाई.
मला पण माहित नाही, म्हणजे माझी सगळ्या काय म्हणते मीडियाला सांगायले सासूला येईना म्हणून आणि माझ्याकडून.
माझी सासू निवळ ते हे आहे खेडेगावातली गंगू, येडी गंगू आहे. कॉफी सुद्धा तिला बनवायला नाही, कॉफी कशी घ्यावी कळत नाही. थोडं हुशार हुशार आहे. तिथं बघ, तिथं मिल्क आहे, कॉफी आहे. ह्याच्यामध्ये कॉफी आहे, कोणती कॉफी आहे? ग्रीन टी वगैरे आहे. ग्रीन टी नाही घ्यायचं आपल्याला, कॉफी.
कॉफी देते डायरेक्ट. केलं.
सासूबाई, कसं आहे, आपण करूच वाटोळं झालं तर. माझ्या.
आता मला नाव ठेवायले, तू किती हुशार आहे बघते. हा, चल.
वाटोळं झालं तर आपलं होणारच नाही.
चल. चल घे, घ्या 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 घ्या. लॉस बघा बघा बघा. मला म्हणती मला येत नाही म्हणून, मला म्हणती मला येत नाही. आपणच गावरान टप्पू आहे.
बसा.
आडान टप्पू.
जरी वाटोळं झालं, आपल्या बापाचं काही जाईल नाही माहिती का? आपण नुसतं प्रयत्न करायचे, झालं तर झालं, आपण पैसे नाही ना.
पैसे पे.
माझा एक खोटं वाटतं बरं.
नको.
बघितलं?
काही पण दाबून वेस्ट करू नको रे.
पैसे दिले.
मग काय, पैसे दिले म्हणजे त्याचा फायदा घेईल काय?
मिल्क पण खाली करू. Sorry, cancel.
इथं कप ठेवावा लागत असेल असा. आता बघ, मला समजलं. चल, चालू कर. मिल्क मिल्क घे.
मिल्क घेऊन आता मला.
अगं, कॉफी बनवायची ग.
कॅन्सल. बस, थोडंच घेतलं मी. आता टी.
अगं अगं, सगळं मिक्स करू नको, मला कॉफी दे ग. कशी सहन करा.
अशी सून सगळ्या.
चल, आपल्याला आणखी रूम मध्ये जायचंय.
एन्जॉय करायला.
एन्जॉय करायलाच रूम मध्ये जायचंय, चल.
12 वाजता आंघोळ करायची.
एन्जॉय करायलाच रूम मध्ये जायचंय, चल.
चला सासूबाई, तुम्ही हा, मॅडमला बोलवायला मी.
मला कॉफी घ्यायची.
मॅडम, मॅडम इकडे गेल्यात ग, थांब.
मॅम हो, आम्हाला ती कॉफी घ्यायची. कॉफी द्या ना. Coffee coffee. बघ, मी आणले ह्यांना. सरक बाजूला. आता कॉफी कशी द्यायची सांग. कॉफी कॉफी पाहिजे मला. बघितलं का, अशी कॉफी ती निव्वळ डोक्याचा भाग नाही. आमच्या सासूबाईला काहीच कळत नाही. बघ मॅडम, मॅडम सारखं शिकायचं.
सुनबाईला पण कळत नाही बरं.
हा, शिकून घेतलं मग. Thank you madam. आले.
शुगर डाला है, विदाउट शुगर है.
हाँ, ठीक है, शुगर डाल दी मैंने. शुगर का पॉकेट यहाँ है, शुगर का पॉकेट यहाँ है.
घेतलं, घेतलं,
बाद में लेना है, रुको तब तक. Thank you बोलो मैडम को, thank you बोलो सासूबाई.
Thank you ma'am.
सासू है. दिखती है क्या सासू जैसी? नहीं ना? नहीं दिखती बोल रहे हैं. ये बहुत बदमाश है, सुनाई नहीं देता है, बहरी है.
पागल.
बहिरी बहिरी. Thank you madam. कळलं का, असं कॉफी बनवते.
बनवली माझी कॉफी, तुझी कॉफी.
शुगर टाकायची ह्याच्यात. विदाऊट शुगर आहे. चल, विदाऊट शुगर आहे, आपल्याला शुगर टाकायची. शुगर टाकायची इकडे बघ. शुगर
इथे बस.
आता काय चेंज करायचं का? बनवा आपला आपला. मी पर्स आणते. का माझा.
कॉफी टाइम या ऑल फ्रेंड्स, कॉफी घ्यायला या.
शिकली माझं पिल्लू शिकलं. क्लास असं काम. आता आम्ही बनवते. साखर टाकायची, विदाऊट साखर कॉफी.
साखर टाकली माझ्या कपात साखर आहे.
आता सासूबाई बघा, माझी सासूबाई आता शिकली कॉफी. अशी साखर टाकायची. अरे, इकडून घेऊ शकतात ना आपण कॅमेरा. अशी सासू सगळ्याला मिळावी. अशी दोघीला पण आमच्या कॉफी बनवायची. बघा, शुगर टाकली.
छान कॉफी केली माझी, नाही चांगली कॉफी केली.
घे ना मग तू.
नाही.
माझी किती छान म्हणजे मी आली. बरं झालं CCTV मध्ये म्हणते ना, पैसे देऊन आमचं एवढं मोठं नुकसान केलं. काय केलं असं का असलं आपण एवढं मोठे पैसे दिले त्यांना आणि आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यास असं जर केलं तर 2 मिनिटात हाकलून देतील आपल्याला.
चला, एन्जॉय कॉफी.
बाय बाय. आता मी कॉफी घेतो.
आम्हाला कॉफी आवडते, तुम्हाला काय आवडतं? कॉफी, चहा, दूध?
या बघा, कॉफी माझी पाहिजे. बघ कॉफी माझी.
छान फ्रेश राहिली कॉफी, छान.
अशी आवडली का? पण मी आधी मी चालू केलं ना, त्याच्यामुळे थोडंसं आपलं.